नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आज न्यूज मी सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. खूप सारे आपले महाराष्ट्र विद्यार्थी खूप दिवसापासून विचारतात की मॅडम, आपली महाराष्ट्राची counseling प्रोसेस कधी चालू होणार आहे? तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी झूम करून मी तुम्हाला दाखवते पूर्ण अगदी. तर इथं नीट UG schedule आलेलं आहे 2024चं. तर ऑल इंडिया कोठा डीम्डमध्ये आणि स्टेट कोठा. ओके, तर MCCचे जे आपले ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातले रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे, तर डीम्डचे कधी आणि स्टेटचे कधी, तर हा अगदी पूर्ण मी तुम्हाला हा चार्ट सांगणार आहे. मी माझा मागचा व्हिडिओ MCC आणि डीम्ड याच्याबद्दल पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलाच होता, पण याच्यामध्ये पण शॉर्टमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आपला महाराष्ट्रातला स्टेट कोठा तर कधीपासून चालू होणार आहे, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड. तर अगदी ह्या चार्टच्या मार्फत तुम्ही अगदी पूर्ण डिटेल्समध्ये पहा, म्हणजे लक्षात येईल. हा पूर्ण मी चार्ट काढलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला डेट्स मी सांगते. तर हे शेड्यूल आलेलं आहे, तर ऑल इंडिया कोठा, डीम्ड आणि सेंट्रल युनिव्हर्सिटी. तर जवळजवळ ह्याचा ना फर्स्ट राऊंडची तर counseling प्रत्येक विद्यार्थ्याला माहितीच आहे, तरी मी रिपीट करते. 14 ऑगस्टपासून रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत, अप टू 23 ऑगस्टला हा रिझल्ट असणार आहे आणि आपल्याला लास्ट डेट जॉईनिंग आहे 29 ऑगस्ट. तर इथे share of joint candidate by MCC तर 30 ते 31 ऑगस्टपर्यंत पूर्ण प्रोसेस फर्स्ट राऊंडची कंप्लीट होणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर सायमल्टेनियसली मी तुम्हाला अगदी स्टेट counseling महाराष्ट्राची पण इथे सांगणार आहे. तर ते तुम्ही इथं पाहू शकता, पूर्ण अगदी स्क्रीनवरती मी झूम करून दाखवते, लक्षात येईल तुम्हाला की स्टेट counseling ऑफ महाराष्ट्राची ते 21 ऑगस्टला चालू होणार आहे. तर जवळजवळ 21 ऑगस्ट ते 29 ऑगस्टपर्यंत पूर्ण आपली फर्स्ट राऊंडची रजिस्ट्रेशनपासून अगदी पूर्ण प्रोसेस होणार आहे. आणि जॉईनिंग कॅन्डिडेट बाय स्टेट, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली आहे त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी प्रिंटआउट काढून अगदी फिजिकली जॉईनिंग करायचं आहे कॉलेजला. तर त्याची डेट पण त्यांनी इथे दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता 5 सप्टेंबर. ओके, तर ही अगदी 5 September 2024 last date of joining आहे आणि 6 ते 7 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पूर्ण प्रोसेस तिथे तुम्हाला कंप्लीट करायची आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर हे झालं आपलं महाराष्ट्र स्टेटचं. ओके, त्याचबरोबर अगदी सेकंड राऊंडचं पण मी तुम्हाला इथे दाखवते स्क्रीनवरती, लक्षात येईल पूर्णपणे. तर हा सेकंड राऊंड counseling 5 September to 13 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे MCCची आणि डीम्डची पण. आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग आहे त्याला 20 सप्टेंबर आणि 21 आणि 22 सप्टेंबरला पूर्ण अगदी त्यांची प्रोसेस होणार आहे सेकंड राऊंडची. हे MCC आणि डीम्डचं झालं. आणि स्टेट म्हणजेच आपलं महाराष्ट्र स्टेटमध्ये 11 सप्टेंबर टू 20 सप्टेंबर 2024 ही सेकंड राऊंडची असणार आहे प्रोसेस पूर्ण. आणि जॉईनिंग फिजिकली त्या विद्यार्थ्यांना तिथे 26 सप्टेंबरला अगदी लास्ट जॉईनिंग आहे आणि 27 आणि 28 सप्टेंबरपर्यंत पूर्ण तुमची अगदी documents verification, joining letter, appointment तुम्हाला मिळालं आहे ते आणि फिजिकली तुम्ही कॉलेजला जाऊन तिथे प्रेझेंट व्हायचं आहे. अगदी कॉलेजच्या नावाचं DD काढणं, ह्या सगळ्या काही प्रोसेस आहे ते 27 आणि 28 सप्टेंबरपर्यंत चालणार आहेत राऊंड 2च्या. ओके, आणि नेक्स्ट मी ते काढलेलं आहे थर्ड राऊंड. अगदी तुम्ही थर्ड राऊंडचं पण ते पाहू शकता. डेट MCCची किती आहे इथे 26 सप्टेंबर टू 5 ऑक्टोबरपर्यंतचा पूर्ण हा प्रोसेस आहे थर्ड राऊंडचा. आणि त्याला जॉईनिंग आहे लास्ट डेट ऑफ 12 ऑक्टोबर, ही लक्षात असू द्या. आणि 13 आणि 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण तुमची उरलेली प्रोसेस करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झाले आहेत त्या विद्यार्थ्यांना ते थर्ड राऊंडपर्यंतच तुम्हाला ते घ्यायचं आहे. परत तुम्हाला अपग्रेडेशन होत नाही. तुमचं हे तुम्हाला जर ॲडमिशन्स तिथे अलाउड सीट झालं असेल, सीट अलाउड झाली असेल तर तुम्हाला तिथे 100% ॲडमिशन घ्यावंच लागतं. तुम्हाला हे स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये जाता येत नसतं. ही पण गोष्ट तुम्ही तिथे लक्षात ठेवा. आणि स्टेट कोट्याची आपली महाराष्ट्राची थर्ड राऊंडची counseling 3 ऑक्टोबर 2024 ते 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आणि तिथे तुम्ही ते फिजिकली 18 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तिथे जॉईनिंग करायचं आहे आणि 19 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या ज्या राहिलेल्या प्रोसेस आहेत ते पूर्ण कंप्लीट करून अगदी तिथे कॉलेजला तुम्हाला प्रेझेंट जायचं आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या. थर्ड राऊंडचं हे सांगत आहे. आणि नंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंडबद्दल पण मी तुम्हाला MCCचं सांगते. डेटचं 16 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंत आहेत आणि लास्ट डेट जॉईनिंग आहे इथे ते 30 ऑक्टोबर. ओके, हे MCC आणि डीम्डचं झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला स्टेट महाराष्ट्राचं 21 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत हे स्ट्रे वॅकन्सी राऊंड चालणार आहे आणि तिथे जॉईनिंग आहे लास्ट 30 ऑक्टोबर. तर म्हणजे हे शेवटचा म्हणजेच लास्ट स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं हे जॉईनिंग 30 ऑक्टोबरपर्यंत आहे आणि त्यानंतर हे पूर्ण ॲडमिशन प्रोसेस संपणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला या स्क्रीनच्या माध्यमातून पूर्णपणे अगदी सांगू इच्छिते, ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ते 21 ऑगस्ट पासून जी आपली ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट होणार आहे counselingची, तर ते अगदी MBBS, BDS, BMS, BHMS, BPTH असे सगळे हे जे मेडिकल कोर्सेस आहेत त्याच्या सगळ्यांसाठी हे रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. महाराष्ट्र स्टेट counselingचे ते 21 ऑगस्टपासून चालू होणार आहे. ते अप टू लास्ट अगदी स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणजेच 21 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे आणि लास्ट जॉईनिंग 30 ऑक्टोबर राहणार आहे. तर ह्या डेट अगदी तुम्ही केअरफुली बघा, वाचा. कधी तुम्हाला अगदी counseling registration करायचं आहे, कधी तुमचा SML येणार आहे, तुम्हाला कधी जॉईनिंग करायचं आहे आणि सगळे डॉक्युमेंट्स देऊन सबमिट करून अगदी फिजिकली जॉईनिंग आणि कॉलेजला कोणत्या नावाने DD काढायचं आहे, अगदी सगळी पूर्ण प्रोसेस प्रत्येक टप्प्यावरती असणार आहे. तर अगदी मी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी MCCचं तर आणि डीम्डचं प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत झालेलं आहे, पण स्टेट counselingबद्दल अगदी तुम्ही खूप केअरफुली राहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अगदी तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये कुठलीच मिस्टेक झाली नाही पाहिजे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना counseling स्वतः करता येतं तरी नक्कीच तुम्ही स्वतः करा. आणि काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि आमच्या मार्फत पण तुम्हाला जर counseling घ्यायचं असेल महाराष्ट्राची आपल्याला अगदी रजिस्ट्रेशनपासून ते अगदी सीट अलॉटमेंट, ॲडमिशन होईपर्यंत आम्ही पूर्ण प्रोसेस आम्ही आमच्या मार्फत करत असतो. तर तुम्हाला जर आम्हाला पेड काउन्सिलिंग म्हणून असा मेसेज टाका आणि आमच्या मार्फत पण तुम्ही काउन्सिलिंग घेऊ शकता. अगदी हा डेट्स पहा आणि जॉईनिंगच्या डेट पण पहा. प्रत्येक राऊंडचं फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड, प्रत्येक राऊंडचा मी तुम्हाला अगदी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकाच वेबसाईटवरून ह्याच अगदी पूर्ण ॲडमिशन्स होत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. MBBS, BDS, BMS, BHMS आणि BPTH ह्या सगळ्या राऊंड्स ह्याच एकाच वेबसाईटवरून होत असतात मेडिकल फील्डच्या, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. अगदी ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे, मार्क छान आहे, त्यांना नक्कीच गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल आणि थोडेफार कमी असतील तर त्यांना सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि मी माझे मागचे 2-3 व्हिडिओ अगदी सेमी गव्हर्नमेंटबद्दल, फी स्ट्रक्चरबद्दल पण डिटेल्स सांगितलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना जस्ट एलिजिबल असेल, त्यांना MBBS पण करायचं असेल, त्याही विद्यार्थ्यांनी अगदी कमी बजेटमध्ये करायचं असेल, त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. MBBSसाठी, अगदी BMSसाठी, BDSसाठी सुद्धा खूप मिनिमम प्राईजमध्ये इकडे कर्नाटक आणि चेन्नईमध्ये ॲडमिशन सध्या बुकिंग चालू झालेली आहे. तर तुम्हाला तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी खरोखरच जुनून विद्यार्थी आहेत, त्यांना ॲडमिशन्स घ्यायचंच आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला पण आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्या व्हॉट्सअप लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डेलीचे अपडेट्स पाहू शकता. आणि एनी टाईम तुम्ही आमच्या मी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर कॉल, मेसेज करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. एवढंच आहे निमित्त. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank.